शिक्षणाचं माहेरघर म्हणून लातूर शहराची चांगलीच ओळख आहे. मात्र या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये नेमकं चाललंय तरी काय, असा प्रश्न मात्र आता पालकांना पडला आहे. कारण की लातूरमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. ते म्हणजे गेल्या 3 महिन्यापासून एक शिक्षक शाळेतील 3 अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक अत्याचार करत असल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. लातूरमध्ये ही घटना घडली असून नराधम शिक्षकाने तीनही विद्यार्थ्यांना धमकी दिली होती आणि तो त्यांच्यावर अनैसर्गिक अत्याचार करत होता. या प्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. लातूर येथील एका नामांकित शाळेतील ते विद्यार्थी शिकायला होते. शिक्षक सोपान कळमकर, वय वर्ष 49 असे शिक्षकाचे नाव असून तो एका शाळेवर कार्यरत आहे. नराधम शिक्षकाने 3 विद्यार्थ्यांना आपल्या वासनेचा शिकार बनवलं होतं. तसंच त्यांनी विद्यार्थ्यांना कुणाला सांगू नका अशी देखील धमकी दिली होती. गेल्या 3 महिन्यापासून मात्र तो या 3 विद्यार्थ्यांवर अनैसर्गिक अत्याचार करीत होता.